आज ज्याला हिंमत आहे त्यालाच खऱ्या अर्थानं किंमत आहे, लक्षात ठेवा. हिंमत नसली तर किंमत त्याला कोणी देत नाही. आम्ही आता संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये मला वाटतं राऊत साहेबांनी एकट्या त्या आपल्या चतुर्वेदी ताई आहे, लोकसभेमध्ये सुद्धा 9 जण आहे, विधानसभा विधान परिषद सुद्धा आपण कमी आहे. पण एवढ्या लोकांनी संसदेमध्ये सुद्धा लढा दिला आणि एवढ्याच लोकांनी विधिमंडळात सुद्धा लढा दिला. आपण बोटावर मोजण्या इतके होतो, पण बाकीच्या बोलण्याकडे कोणाकडे लक्ष नव्हतं. शिवसेना काय बोलती, संजय राऊत साहेब काय बोलतात याच्याकडे लक्ष होतं, अरविंद सावंत काय बोलतात याच्याकडे लक्ष होतं, भास्कर जाधव काय बोलतात याच्याकडे लक्ष होतं. आणि मला असं वाटतं ही ताकद शिवसेनेची आहे, शिवसेना प्रमुखाच्या विचाराची आहे. आणि म्हणून बांधवांनो, आपण या अपयशाने खचून जाण्याची गरज नाही. अपयश येत जातं जात जातं, लक्षात ठेवा. अपमान सुद्धा होत असतो, तो सुद्धा गिळायचा असतो, परंतु आपण विश्वासाने आत्मविश्वासानं काम करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं बऱ्याच जणाला भीती वाटते, बऱ्याच जणाला शंका वाटते की कसं होईल, काय होईल. काय होणार नाही, बिनधास्त झोपा तुम्ही, चांगलंच होणार आहे. काम करा, फक्त संघटनेचं काम करा. संघटनेचं काम जर प्रामाणिक केले तर मला असं वाटतं ही संघटना कुठेही थांबवू शकणार नाही. अशा प्रकारे या संघटनेची ताकद आहे. आणि ही संघटनेची ताकद आपण पाहत असताना या महाराष्ट्र असेल, देश असेल, या ठिकाणी ज्या पद्धतीनं शिवसेना काम करते त्याला तोड नाही. आज उद्धवजी ठाकरे साहेब एकटे लढा देत आहेत. आज देशातले पंतप्रधान आले इथं या महाराष्ट्रात तरी उद्धवजीवर टीका करतात. या राज्यातला चिल्लर नेत्यापासून राज्याचा नेता उद्धवजीवर बोलतात. मला सांगा, ज्याच्यात दम आहे त्याच्यावरच टीका होत असते ना, ज्याच्यात दम आहे त्यालाच विरोध होत असतो ना. मग शिवसेना संपली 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 म्हणणाऱ्याला मी सांगतो, मग तुम्ही उद्धवजीवर टीका कशाला करता, संजय राऊतांवर टीका कशाला करता? संजय राऊत कोणी उचलं की संजय राऊत असे, संजय राऊत तसे, तो उचलतो तो पिल्लू आपला, तो राण्याचा पिल्लू, तोही म्हणतो संजय राऊत असा, संजय राऊत तसे. अरे संजय राऊत साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, हे लोक आपल्या पक्षाची भूमिका मांडतात आणि भूमिका यांना टोचते, बोचते. कसं लागतं, कसं लागतं राऊत साहेब सकाळी बोलल्यावर कसं दिवसभर यांना बोचतं, मग कसं चालतं सगळं. आणि म्हणून ज्याच्यात दम आहे त्याला विरोध होत असतो, ज्याच्यात ताकद आहे त्याच्यावर टीका होत असते. आणि म्हणून शिवसैनिकाला मी सांगेल की आपल्याला विरोध होऊ द्या, आपल्यावर टीका होऊ द्या, काय फरक पडत नाही त्याने. मग ही विरोध आणि ही टीका याच्यातूनच जर आपण सक्षमपणे स्वाभिमानाने या पायावर उभं राहिलो ना, तर येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रात आपल्याला कोणी थांबवू शकणार नाही. हा नाशिक असेल, शिवसेनेचा सातत्यानं बालेकिल्ला राहिला आहे. या नाशिकमध्ये शिवसेनेचे सातत्यानं आमदार जास्त होते, या नाशिकमध्ये शिवसेनेचे खासदार सातत्याने निवडून आले. मला आठवतं एकदा, मला वाटतं दत्ता नाना इलेक्शनमध्ये पराभूत झाल्यानंतर या नाशिकमधल्या सगळ्या शाखा बरखास्त झाल्या होत्या. झाल्या होत्या की नाही नाना? उभ्या राहिल्या का नाही? उभ्या राहिल्या ना, उभ्या राहिल्या. आज या नाशिकमध्ये लाख 1.5 लाख मतं आपण घेतले तिन्ही मतदारसंघामध्ये. आणि म्हणून संघटना ही चालणारी प्रक्रिया लक्षात ठेवा. आणि म्हणून हा संघटनेचा आत्मा शिवसेना आहे, शिवसैनिक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पुनर्बांधणी आपल्याला करायची आहे. पुनर्बांधणी करत असताना मला असं वाटतं आपल्याला ज्या ज्या संघटनेच्या आवश्यकता आहे, आपल्याला काय कार्यक्रम घ्यायचे, आपण आंदोलनं घेतले पाहिजे. मी गटप्रमुख आहे तर मी मतदार यादीचा अभ्यास केला पाहिजे, मी शाखा प्रमुख आहे तर वार्डाचा अभ्यास केला पाहिजे, मी तालुका प्रमुख आहे तर तालुक्याच्या गावामध्ये मी दौरा केला पाहिजे. बरेच जण जिल्ह्याच्या बैठकीला भेटतात त्याच वेळेस एकमेकाला भेटतात. जिल्ह्याची ज्यावेळेस बैठक असते त्याच वेळेस एकमेकाला भेटतात. मधल्या काळात भेट, साहेब बैठकीचा निरोप हा मी त्याला SMS केला. अरे ही काय पद्धत आहे? संघटन संघटन काय? एकमेकाशी बोलणं, बसणं, संवाद साधणं हे संघटन आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना सांगितलं ती बैठक आहे तालुक्याची, निरोप दिले का? हो, मी सगळ्यांना मेसेज केले. ही काय पद्धत आहे? सगळ्यांना फोन केला पाहिजे, एखाद्याला भेटलं पाहिजे, एखाद्याकडे गेलं पाहिजे. एखादा आला नाही तर त्याला काढून टाका. अरे का काढून टाका? त्याच्या घरी जाऊन बघितलं कधी तो आजारी आहे का, त्याची काय अडचण आहे का, त्याचं काही कामधंद्याची अडचण आहे का, त्याचं काही शेतीचं नुकसान झालं का, त्याची काही नोकरी गेली का, काहीतरी जाऊन बघितलं पाहिजे ना, लगेच त्याला काढून टाका. मग तर संघटन असं चालत नाही. संघटन आपला शिवसेनेचं संघटन परिवार आहे, लक्षात ठेवा. शिवसेनेचं संघटन परिवार आहे. आपण महाराष्ट्रात काय देशात जातो तिथं आपण विचारतो शिवसेनेचं इथं जिल्हा प्रमुख आहे का, शिवसेनेचा आपण तालुका प्रमुख आहे का. मी मागच्या शिबिरामध्ये एक आठवण सांगितली होती, राऊतसाहेब आपण पण होते, की झारखंडमध्ये आमच्या संभाजीनगरच्या 25-30 महिला गेल्या होत्या. एक जैन तीर्थंकराचं स्थान आहे तिथं, सम्यक शिखर नावाचं. 30-40 महिला एका बसमध्ये गेल्या आणि ते शिखर ते यायच्या 30-40 किलोमीटर आधी, 40-50 किलोमीटर आधी त्यांची बस खराब झाली. वेळ संध्याकाळचा होता, आदिवासी लोक होते सगळे तिथं त्या भागातले. आणि त्या महिला उतरल्यानंतर सहज महिला जातात बाहेर, तर एका तिथे गॅरेज होती आणि त्या गॅरेजमध्ये शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता. त्या महिलांना चिंता पडली होती, सगळ्या संभाजीनगरच्या होत्या, झारखंडसारखा भाग आणि तिथं पोहोचायचं, संध्याकाळ झाली. मला तिथून त्याच्यातल्या एक ओळखीची महिला होती, तिनं मला फोन केला की दादा म्हणे अशा पद्धतीनं इथं आमची गाडी खराब झालेली आहे, आम्ही 30-40 महिला आहोत, आम्हाला त्या सम्यक शिखरला जायचं आहे आणि आता आमच्याजवळ काही पर्याय नाही, रात्री आम्ही इथं एकटं राहू शकत नाही, काही करता येईल का? इथं एक माणसाच्या दुकानामध्ये गॅरेजमध्ये शिवसेना प्रमुखाचा फोटो आहे. मी म्हटलं दे त्याला फोटो. त्याला फोन दिला, मी त्याला जय झारखंड म्हणलो, तो मला जय महाराष्ट्र म्हटला.
मी त्याला विचारलं, तुम शिवसेना ही होगा? बोले हाँ, मैं शिवसेना का जिला प्रमुख हूँ. बोला तुम ये हमारे बहनें सब इनको मदद कर सकते? बोले हाँ कर सकता हूँ. बोले सिर्फ इनकी गाड़ी को दुरुस्त करने के लिए एक मैकेनिक बुलाओ और गाड़ी वहाँ तक पहुँचा दो. त्यांनी अर्ध्या तासात तिथं दुसरी बस बोलवली, या सगळ्या महिलांना बसवलं आणि त्या सम्यक शिकायला एक तासामध्ये पोहोचून दिलं. दुसरी बस बोलवून कुठं? झारखंडमध्ये. म्हणजे शिवसेना कुठेही लक्षात ठेवा, शिवसेना प्रमुखाचं नाव कुठेही लक्षात ठेवा. हे आपल्याला माहिती नसतं, हे आपल्याला माहिती नसतं या सगळ्या गोष्टी. ठिकठिकाणी शिवसेनेचं आज बऱ्याच ठिकाणी, मी मागच्या 2 महिन्यापूर्वी श्रीनगरला गेलो होतो, एक ड्रायव्हर येणार होता पहलगामचा, तर त्यांनी शिवसेनेचा माणूस येणार म्हणून यायचं नाही असं सांगितलं. मग त्याला मी त्याचा नंबर माझ्याकडे लकीला होता, अरे तू क्यों नहीं आ रहा? नहीं बोले वो हम नहीं आते, बोले ऐसा है. अरे मला मैं शिवसेना का हूँ लेकिन उद्धव जी ठाकरे साहब का शिवसैनिक हूँ. तो आला, उद्धव जी का नाम बोल के सुन के मैं आया, बोले बाकी के वो गद्दार लोगों की शिवसेना रहती तो मैं नहीं आऊँगा, असं म्हटलं होता तो. म्हणजे ही शिवसेना सगळीकडे आहे. आणि मग ती शिवसेना सगळीकडे असताना आपल्याकडची शिवसेना कशी मजबूत होईल याचा विचार आपण करण्याची आवश्यकता आहे. विचार करण्यात वेळ घालवायची गरज नाही आहे, प्रतिक्रिया क्रिया करण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं ही संघटना मजबूत व्हायला अवघड काम राहणार नाही. या येणाऱ्या काळातल्या निवडणुका आपण 100% जिंकू. पुरुष असेल, महिला असेल, युवा सेना असेल, ताकदीनं उभा राहू. आणि मला वाटतं ही ताकद येणाऱ्या काळामध्ये उद्धवजींचे हात मजबूत करतील. आपण उद्धवजींचा कधी विचार केला का की ज्या उद्धवजीनं वेगवेगळ्या लोकांना असं पदावर बसवलं, वेगवेगळ्या जागा दिल्या, कोणाला मंत्री केलं, कोणाला मुख्यमंत्री केलं, कोणाला काय केलं, हे लोक त्यांच्या विरुद्ध ओरडतात. आज आपण एवढं काही एखाद्या मूल आपल्या घरातलं आपल्याशी थोडंसं बोललं तर आपल्याला वेदना होतात. वाटतं ह्या वेदना होत असतानाही उद्धवजी ठाकरे साहेब ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये कोणासाठी काम करतात? या महाराष्ट्रासाठी काम करतात, या संघटनेसाठी काम करतात, तुमच्या आमच्यासाठी काम करतात, लक्षात ठेवा. आणि मग आपलं किती कॉन्ट्रीब्युशन आहे? आपण संघटनेचा आत्मा, आपण संघटनेची पुनर्बांधणी किती करतो? आपण आता सुधाकर बडगुजर बोलता बोलता बोलत होते की कशा पद्धतीनं हमें तो अपनों ने ये किया है, असं होतं बऱ्याच वेळेस. पण माझं म्हणणं आहे की एकाने 2 शाखा निर्माण केल्या तर त्या 2 रद्द कशा होतील त्या पाहू नये, दुसऱ्याने 4 केल्या पाहिजे. नाही तर याची 2, अरे कशाला तू त्याच्या थ्रू कशाला करतो, तो माणूस चांगलाच नाही आहे. अरे जाऊ दे रे, शिवसेनेत चांगलेच कशाला गरज आहे, टुकार टाकार पण लोक पाहिजे शिवसेनेमध्ये, काय फरक पडतो शिवसेनेला? पाहिजेच लोक शिवसेनेत, काय सगळे सज्जन लोक थोडी पाहिजे, सज्जन लोक पाहिजे थोडे बहुत, पण सज्जन लोक जास्त काम नाही करू शकत, त्याला चांगले सगळे धंदे करणारेच लोक पाहिजे शिवसेनेत. मी स्पष्टपणे बोलतो, भले माईक चालू असेल, शिवसेनेत सगळ्या प्रकारचे लोक पाहिजे आणि लोक पाहिजे असताना मला असं वाटतं सकारात्मकतेनं काम करण्याची आवश्यकता आहे. यांनी 2 शाखा केली तर मी 4 शाखा केली, मी 4 शाखा केल्या तर यांनी 10 शाखा केल्या पाहिजे. परंतु याची शाखा कशी रद्द होईल असा प्रयत्न आपण करता कामा नये. आपण सगळे ताकदवान या नाशिक जिल्ह्याचे समोरचे लोक बघितले ना ही लाईन, ते एकाचड एक लोक आहेत. दत्ता नाना असेल, गीते साहेब असेल, बडगुजर साहेब असेल, विनायक पांडे तिथं बसलेले, एकाचड एक ताकदवान लोक आहे, नाना इथं बसलेले आहेत, हे सगळे ताकदवान लोक आहेत. यांनी खऱ्या अर्थाने या नाशिक जिल्ह्याचा शिवसेनेचा इतिहास लिहिणारे लोक आहे, लिहिलेला यांनी इतिहास, यांनी स्वाभिमान नाशिकचा जागृत केला. नाही तर सत्ता किती मोठ्या मोठ्या लोकांच्या हातात होती, आज या सामान्य लोकांच्या हातात सत्ता शिवसेनेमुळे आलेली लक्षात ठेवा. हिरे साहेबांनी सांगितलं त्यांच्या मोठ्या शिक्षण संस्था सगळं मोठं आहे, पण त्यावेळेस हे साधे साधे शिवसैनिक असताना मला असं वाटतं लढलेले मोठे मोठे साखर सम्राट, शिक्षण सम्राट यांच्यावर लढा या सामान्य माणसाने दिलेला आहे. हा लढा शिवसेना प्रमुखाच्या विचाराने दिलेला आहे. आणि मला असं वाटतं सामान्य माणसाच्या बाजूनं जनता कधी उभा राहत असते आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही शिवसेना आपल्याला उभी करायची, उभी राहील एवढा आत्मविश्वास बाळगा, उभी राहीलच एवढा विश्वास. आता कोणतरी सांगितलं की ते मी आग विझवणाऱ्याचा ती कथा आहे, ती चिमणीची कथा आहे, अद्वय हिरेने सांगितलेली ती चिमणीची कथा आहे की एका जंगलाला आग लागली होती. आग लागली असताना मोठे बंब आले, विमान आले, हेलिकॉप्टर आले आग विझवायला. एक चिमणी चोचेत पाणी घेऊन टाकत होती, त्याच्यात 2 थेंब टाकायची यायची, 2 थेंब. तिला एक जणांनी विचारलं, अरे तुझ्या 2 थेंबांनी थोडी आग विझणार आहे. ती म्हणे विझेल नाही तर न विझेल, पण ज्यावेळेस आग विझवायचा इतिहास निर्माण लिहिला जाईल तेव्हाच मी आग लावणाऱ्याच्या नव्हे तर आग विझवणाऱ्याच्या यादीत माझं नाव आलं पाहिजे. मग तसं या संघटनेचा निष्ठावंत म्हणून ठीक आहे, माझी ताकद कमी असेल नाही तर जास्त असेल मला माहिती नाही, पण येणाऱ्या काळामध्ये ही संघटना पुन्हा ताकदीनं उभी राहण्याची ज्यावेळेस आपल्याला आता वेळ आलेली आहे त्यावेळेस ती करणाऱ्यामध्ये माझं नाव असलं पाहिजे. अशा पद्धतीने इतिहास आपण निर्माण करा अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.